बघा पेशंट, बघा बघा पेशंट काय करतोय या.
करायचं काहीतरी. कोण आहे आता ह्यांना गुरं पाणी पाजं नाही की कोण?
म्हणून तू दाखवायला लागले. बघ, पाणी पिली कोण नाही म्हणती ग. थांबाय, प्यायचंय अजून तिला.
नाही झालं वाजलं आता.
वाटतंय का बरं?
नाही अजून ग, हातपाय गळाले झालं सगळं. हातपाय गळाले झालंय. तू गोळी दिली, खाल्ली, जरा बरं वाटायला लागलंय.
मी माझ्याच गोळ्या दिल्या सोनीला खायला, खा म्हणलं.
खाल्लं काय करायचं आर्डर खायचं काहीतरी कसं तरी बरं वाटन म्हणून. मग तिला तर सोडायला गेले आणि ती तर अंगावरच पळायला लागली.
कोण ग?
ओके, तिला बांधू काय तिथं? काय कोण करायचं आता? ह्यांचे आई बाप गेली पुण्याला, मग आता नवरदेव झोपल्यात घरात, कोण करायचं?
तोच करायचं असतं तू घरची.
मला बघू वाटलं नाही ग आता, मला वाटलं आपल्याला कसं ताण लागते तशी त्यांना लागले असं, कोण बघायचं उठलं मग.
मग हाक मारायची ना. मला तर भ्या वाटतं बाई, छकुलीला हाक मारायची.
नाही, छकुलीला मारलेली पण एवढा अवसान नको आवाज द्यायला, पण एक मारली म्हणलं जाऊ दे. तुका तिचं बे वाटतं, दुसरं नाही काय.
मग तिच्या पुढं बादले नेऊन ठेवायचे.
तसंच करावं की आता हिला बांधते आधी कुठं तरी, कुठं बांधू रोज तर उठून सुटून इथं खायचं.
जरा लांब बांध की मग कुठं तर गावात बघून बांध. तिकडं बांध की लिंबाकडं त्या. त्या
कोणतं तिकडं तर नाही काय, तो त्यांची गुरं खाऊन गेले ती ग त्या माणसांची. वाटतं एका मना वाटतं तळ्यातच न्यावं का चारायला.
घे मग, चल चल, मी येते सोबत तुला. मला भ्या वाटतंय का, नाही तर मी आले असते.
मी आहे की,
पाणी तिला लांब ठेव की बादलीत.
पण तिला न्यावंच लागल,
हां.
तिला न्यावंच पण पाणी पाजू ग लांब ना, पण तळ्यात नेताना
हं. मग उठव काकाला, उठव ग काकाला, म्हणा त्या दुसऱ्या गायला पाणी पाजा. तिचं का भ्या वाटतंय तुला?
ती तिला वाटतंय की असं खाजत नाहीत का त्यांना तसं करण म्हणून, पण सवय नसते ना एका एका गुरांना आपल्या. तर हिचं काय वाटत नाही, जरशी मारत नाही ती सहसा, हे तसली किती मारते, तिला ताण लागले असं. आधी इथं पाणी काढते आणि मग पाजते. ती उठत नसते तर आणि काय पाणी बी पाजत नसतं. आणि तळ्यात काय
सोने, वातावरण किती भारी आहे ग. मी तर म्हणलं होतं कॉमेडी एखादा व्हिडिओ बनवावा तुला घेऊन.
बनव बनवू की जरा नीट हो.
तू फ्रेश हो मग अगोदर, दात घास अगोदर. तू बिगर खाताच गोळ्या बी खाऊन बसली या काळी.
म्हणून तर आता उठली, नाही तर अजून झोपली. नाही लागली की तवर पोर.
टोक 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 टोक, त्या पोराच्या मागं पळायला लागली बघ गाय.
नाही तसं ती काय करत नाही म्हणते ती ग.
अगं सुटली का काय ते?
नाही लांब काय दावा.
कना कना निघाली.
बघू आता आपण सोने पाणी कसं दाखवते.
पाणी गेलंय तळाला आणि गुरं तळ्यात पाणी पित नाही ते आमची. हो, ते कसं वर तोंड करून प्यायला लागले
त्याची आई तिकडं गेली.
म्हणून वर तोंड करून पळत.
केवढंसं पोरगा बघ कसं जनावर राखतंय.
बघ की आणि सगळ्यांची मान
छोकलीला सांग की कपडे हे धुवायला, का आंघोळ्याच नाहीत केलं तुम्ही?
कपडे.
काकाचा बनेल. छोकलीला बोलव की.
छकुल्या, ए छकुल्या,
बघूला उचलू लागा ये हिला.
नको थांब. काठी घेऊन जाते की काठी घेऊन, पण ते काठी घेऊन येईन जास्तच नाही. आता ह्यांची गुरं चालली तिकडं, भांडणं करते ना बघ. घरात मग माझ्या भरोश्यावर सोडून गेले ती. आणि हे तर मारायचं भे वाटतंय मला, काय करू? आणि त्यांना तर उठवलं तर ते म्हणलं पाच तुझी तू, काय करू आता? मला उठल्याशिवाय भाग नाही. उठ वाटत नाही थोडं चालतच, थोडं चाल, लगेच फिरून येतील तिकडे.
जा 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 तिकडं गेली तर सोड.
चालेल म्हणा.
काका उठलं जण पाजा पण मग पाणी.
बघ की लगेच येते ते तारा तारा बघ की आता.
बघू आता सोनीची आणि गायची मजा. इकडनं जरा लांबनं बघू, मला बी लय भ्या वाटतं. गावरान गाया मारते तेव्हा, त्याच्यामुळे भीती वाटते. आले पळाली पळाली, पाण्याकडे पळाली बघते.
लय बेरे ते मगाशी कशी पळाले बघ. त्यांना विचार की ते म्हणतात काय झालं, ताण लागले असेल ग, आता उशीर झालाय की मी गेले झोपून. इकडं कुठं, इकडं कुठं आला.
ही कोण आहे? अयो हाड.
ए नाही काय करत. ही इथं, ही. काय तुमची गुरं तसलं काय आधीच भीती मी मरणाची.
त्या म्हणायला लागल्या तर मालकीन बदलली ह्यांची, ती बघायला आल्या त्या.
होय. बदलली नाही मग का मारायचं कसं तरी मान तोडणार. तब्येत बरी नव्हती जरा, झोपले होते, अचानकच झालं हो.
ताण लागले. आला बघ स्वातीचा फोन.
हम्म.
झाला तुझा व्हिडिओ आता कट. स्वातीचा फोन कट झाला की मला ते बी कट होत आहे. मी इमन मोडलं टाकायचं विसरूनच गेले.
काय करू? ओ आणू का तळ्यात?